विश्वकार न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल बटन दाबा आणि हो कमेंट्स बॉक्स मध्ये कमेंट्स करायला मात्र विसरू नका महाराष्ट्र राज्य जे जिल्ह्यातील शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर बहिर देशमुख माझ्या ह्या मोहोर तालुक्यातल्या म्हणजे कुरूल येथे आताचा बुद्धनगर मध्ये विजय बालेराव आणि तेचे काय कुटुंब आहे त्यांना माननीय तशिदार साहेबांनी पाचशे एकोण चौरस मीटर मध्ये जागा दिलेली आहे परंतु या बाबतीत बराचसा भाग त्यांनी अतिक्रमण केलेला आहे असं समजत डॉक्युमेंट मी स्वतः पाहिले या आणि यामुळे जी जुनी वहिवट आहे त्या दोन मध्ये जाणारा जो रस्ता आहे तो त्यांनी कंपाऊंड मारण्यामुळे अतिशय अडचणीचं ठरत आहे तिथल्या येण्या जाणाऱ्या वावरणाऱ्या नागरिकांना लहान त्रास होत आहे परंतु या, ना या बाबतीत तेथील कुमार भालेराव बाबा भालेराव त्या चौघ पंधरा माझी भेट घेऊन प्रत्यक्ष त्यांनी एक वर्षापूर्वी निवेदन दिलं होतं प्रांत अधिकारी तहसीलदारांना परंतु त्याचा निर्णय घेतला ग्राम नाही ग्रामपंचायतीने ग्रामसेवकांनी लक्ष दिले नाही त्यामुळे त्याची दखल घेऊन विजय भालेराव त्यांचं कुटुंब आमचं दुश्मन नाही परंतु त्यांनी सुद्धा समाज हिताचा आपल्या वर्डांना विचार केला पाहिजे कुणाला अडचणी होऊन अशा पद्धतीनं काम केलं पाहिजे त्यांच्या कुटुंबाच्या जा जागेला आमचा अडचण नाही त्यांनी प्रशस्त कुटुंबात घरासमोर वावरावं यावं परंतु जास्त जागा त्यांनी अतिक्रमण करून कंपाऊंड मारलं असं समजतंय परंतु गावगावची अशी अवस्था आहे की घरकुल मंजूर आहेत पण त्या लोकांना राहायला जागा नाही महाराष्ट्र शासन उठताना दिसत त्यामुळे ते ग्रामसेवक सरपंच त्याचा पहिला हप्ता काढायला तयार नाहीत तुझा उतारा ना दाखव म्हणतात त्यामुळे जर बेकायदेशीरित्या ही जागा असेल मला माहित नाही परंतु या बाबतीत या चालू असलेल्या अन्यायाला वाचा पडण्यासाठी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेच्या वतीनं मान्य कर्तृक्ष तहसीलदार ग्रामसेवकांना आदेश केलेला आहे की चौकशी करून त्या जागेची काय तक्रार आहे वस्तुस्थिती काय आहे आणि विजय भाजीराव त्यांच्या कुटुंबाची जागा असेल तर आमची अडचण नाही परंतु जास्त जागा जर त्यांनी अतिक्रमण केलेली असेल तर तो चित्र समाजावरती हा फार मोठा अन्याय एकीकडे आपण बाबासाहेब आंबेडकर लोक लोकमत आईले बळकर होळकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंत साजऱ्या करतो पुण्यमित्या साजऱ्या करतो फक्त त्यांच्या विचाराची काय घेऊन आपण काम केलं पाहिजे समाजासाठी सुद्धा आपण काही गोष्टी हिताच्या केल्या पाहिजेत असं मला वाटतं येत्या चार ते पाच दिवस आम्ही वाट बघतोय अन्यथा निर्णय न झाल्यास ग्रामपंचायत कार्यासमोर येत्या बावीस तारखेला बुधवारी आम्ही बमभोम आंदोलन करून ग्रामपंचायतला सुद्धा झा विचाराशिवाय आम्ही जोपासणार नाही की सरपंच आणि माननीय ग्रामसेवकाची जबाबदारी तुम्हाला बरेच अर्ज देऊन पाठपुरावा केला त्याच्यानंतर मला आता लक्ष घालण्याची वेळ तुम्ही आहे हा प्रश्न महागाई काढाणी काढायला पाहिजे